वरती घेऊन एकदा लाईट लावून दाखवा आपली ताकद काय आहे. काढा मोबाईल. मोबाईल काढा रे. या, शूटिंग घ्या. जय भीम, जय भीम. सगळे शेवटपर्यंत मोबाईल काढा, मोबाईल काढा सगळे आणि ताकद दाखवा. भीम अनुयायाची काय ताकद आहे. हे झालं का बाबा शूटिंग? जय भीम, जय भीम. नुसतं जरांगेच बॅटरी नाही लावित, आमची बी बॅटरी मोठी म्हणा. बरेच जण मीडियात चालवतात हे थांबरे, बरेच जण मीडियामध्ये चालवतात जरांगेची सभा भारी का भुजबळची सभा भारी. या दोघाला हा एकटा फाकड्या भारी. आमच्या नादी आणखी कुणी लागलं नाही, पण ज्या दिवशी आमच्या नादी लागतील त्या दिवशी सगळ्याच्या चारी मुंड्या चित्त झाल्या म्हणून समजा. एवढा आव्हान या माध्यमातून करतोय आणि शेवटचं सांगतोय, हा धोका धोका पुन्हा जर नरेंद्र मोदी सत्तेत आला, आमच्या आया बहिणी या ठिकाणी आल्या, एक गंमत सांगतो तुम्हाला 2 मिनिटं. 1500 रुपयाचं जनधन अकाउंट कुणी कुणी खोललंय रे? अरे खोललंय बघ ना बाबा, बरं केलं. ज्यांनी खोललं त्याचे 1500 बी गायब झाले. बरं गडी काय म्हणला, 15 लाख रुपये टाकणार. किती? 15 लाख आलेत का? 15 लाख आलेत का? जोरात बोला. आमच्या आया बहिणी आम्हाला बसू देणार. ए उठरे बाबा, जा जनधन खोल, जा जनधन खोल. काय म्हणल्या माहितीये का? त्याला लेकरू नाही. त्याला.